नमस्कार मित्रांनो, आज सकाळ सकाळ मस्तमध्ये सुंदर अशा वातावरणामध्ये, निसर्गरम्य वातावरणामध्ये सध्याच्याला आम्ही आहे वेरूळला चाललोय आणि सुंदर असं हे दृश्य आहे. माझ्याकडे गर्द झाडी आहे मस्तमध्ये छान आणि इथं कणीस भाजलेलं कणीस घेतोय खाण्यासाठी. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, व्यवस्थित पहा. आज वेरूळ या ठिकाणी आम्ही जाणार आहे आणि त्या ठिकाणचं सर्व ऐतिहासिक दृश्य आपल्याला दाखवणार आहे. तर साहेबांनी आपल्याला कणीस आणून दिले आणि कणीस खाऊ मस्त मध्ये. छान, थोडं छान लागतंय आणि त्यामध्ये मीठ आणि लिंबू ॲड केलेलं आहे. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू पहा. त्या ठिकाणी आपण गाडीची पार्किंग केलेली आहे आणि आता आपण चाललोय वरती वेरूळच्या लेण्यांकडे. इकडे पे तिकीट आहे. आता आपण तिकीट घराकडे चाललोय. इथून तिकीट काढून या भागामध्ये दिसते आपल्याला छान पद्धतीचे लेणे आहेत, घृष्णेश्वर मंदिर वगैरे आहे. तर तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवतो छानमध्ये. तर आता तिकीट काढून घेऊया आणि मग लेण्यांकडे जाऊया. तोपर्यंत हवा हे अशा पद्धतीचं आपल्याला टोकन भेटलेलं आहे. आता हे टोकन म्हणजे हे गेट पास आहे. तर हा गेट पास तिथं पुढं दाखवायचा आणि मग तिथून आपल्याला एंट्री होणार आहे. तर चला बघूयात कशा पद्धतीने या ठिकाणचं निसर्गरम्य दृश्य आहे. आणि सध्याच्याला भारतीय पुरातत्व खात्याच्या अंतर्गत ह्यामध्ये सगळं डेव्हलपिंग वगैरे चालू असतं. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, कसा झकासमध्ये नजारा दिसतोय, खतरनाक व्ह्यू. तर इथं बघा ना किती गवत आहे खतरनाक. एक 2-4 म्हशी जर इथं बांधल्या तर आपल्या घरच्या जर गाय आणल्या तर ओकेच होणार ते. तासा 2 तासात टच होते, निवांत पाणी पिऊन झाडाखाली होते ना होय साहेब. हा, अशा पद्धतीने. आता ह्याचा विषय असा आहे की हे संपूर्ण एकाच पाषाणात कोरीव पद्धतीने कोरलेलं आहे. असं कसं आहे मस्त छान व्ह्यू, नाथखोळा दिसायला पण अतिशय सुंदर दिसतंय आणि खूप छान व्ह्यू आहे, भारी वाटतंय खरंच. आपण ह्या पूर्वीचं औरंगाबाद आणि आत्ताचं छत्रपती संभाजीनगरमध्ये हे वेरूळ आहे, खुलताबाद शेजारी. तर अवश्य एकदा ह्या गोष्टीचा नजारा घेणं गरजेचं आहे, कारण आयुष्यात आलेल्या माणसाने हे दृश्य पाहणंच आहे, विशेष नाही. कसा आहे नजारा, एक नंबर विषय. तर हे संपूर्ण काळ्या पाषाणामध्ये कोरलेलं हे लेणे आहेत. तर अशा पद्धतीची ही लेणी आहेत, अतिशय सुंदर. आणि हो, इथं हा पूर्ण मॅप दिलेला आहे की इथून कुठं कुठं काय आहे, बघण्यासाठी काय आहे किंवा कोणती लेणी कुठे आहे, काय काय गुफा कुठे आहे, सगळ्याचा मॅप या ठिकाणी दिलेला आहे. तर हा अशा पद्धतीने पूर्ण काळ्या पाषाणामध्ये कोरलेला पूर्ण हा हे मंदिर तर आपण आतमध्ये जाऊन पाहणार आहे. कसा आहे, एक नंबर विषय. संपूर्ण काळ्या पाषाणात कोरलेलं हे अतिशय देखणं रुपडं. आता आपण आतमध्ये एंट्री करतोय. तर हे अशा पद्धतीचं संपूर्ण एकाच पाषाणामध्ये कोरलेलं हे आहे. हो का, दिसतंय का? हे संपूर्ण अशा पद्धतीने तरी अनेक मूर्ती या भंग पावलेल्या आहेत. अशा पद्धतीचं हे इथे स्तंभ पण आहे नाही का. हो, कसा आहे व्ह्यू, एक नंबर, नाद नाही करायचा. हो का, दिसतंय का कसं आहे? पटापट कॉमेंट करायला लागतंय. हे आपल्या भारताची लय मोठा खजिना आहे हा. तर हा खजिना आपल्या भारतामध्ये आहे आणि त्यामध्येच महाराष्ट्रामध्ये आहे, हे लय महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीचे हे सर्व अतिशय छान पद्धतीनं कोरीव आणि रेखीव देखणं रूप या ठिकाणी मग आपल्याला पाहायला भेटतंय आणि माझ्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटतंय. त्यामुळे कॉमेंट ह्या करावंच लागतात बरं का, नात करते काय यावं लागतंय. कसं आहे, खतरनाक नजर आहे, कसं काय खतरनाक आहे का नाही? नाद नाही करायचा कोणाचा, महाराष्ट्राचा नाद नाही करायचा. कसा आहे जबरदस्त व्ह्यू आहे हा. साधारण किती फुटाची उंची असेल हो साहेब?
200 फूट.
200 ते 250 फूट ही साधारण उंच असेल. कसं आहे, यावाच लागतंय, नाद करते काय. या अशा पद्धतीचं हे कोरीव देखणं रूप पाहण्यासाठी यावं लागतंय. वेरूळ छत्रपती संभाजीनगरमध्ये खुलताबाद याच्याजवळ हे वेरूळ आहे. हो का, पशुपक्षी प्राणी सुद्धा अत्यंत न घाबरता मनुष्य प्राण्याच्या जवळ येतात. हे पूर्ण अशा पद्धतीने हे मंडप आहे. हे हत्ती या ठिकाणी भंग पावलेले आहेत, पण दिसतंय तरी नाही का. बाय, असे पूर्ण वन पीस आहे हा, पूर्ण वन पीस. एका पीसमध्ये हे सगळं कोरीव काम आहे. हा संपूर्ण कोरीव काम आहे हे, असं हे वन पीस आहे पूर्ण. आणि ह्याच्यामध्ये हे कोरलेलं आहे. असा विषय हा. तर विषय असा झाला की आमच्या साहेबांना प्रश्न पडला की कसं कोरलं असेल. साहेब, काय वाटतंय तुम्हाला? हा,
आयडिया नाही, त्याच्यामुळे गाईड पाहिजे इथं विचारायला, सांगायला काय झालंय, कसं इतिहास कसा आहे, त्याच्यासाठी गाईड पाहिजे.
जबरदस्त व्ह्यू आहे बघा. अहो कसं आहे, अहो कुठून थेट वेरूळवरनं डायरेक्ट स्ट्रेट आहे सरळ. आणि ह्यामध्ये पण लेन आहेत आतमध्ये. अहो का दिसतंय का इथं?
नाही आलं पाणी पडायला लागलंय.
अशा पद्धतीचं हे वैभवशाली नजारा आहे. आणि सध्याच्याला हे सगळं पुरातत्व विभागाच्या अधीन आहे. अशा पद्धतीने ह्याच्या अगोदर पण आपण आलतो बरं या ठिकाणी, पण त्यावेळेस काय आपल्याला चॅनल वगैरे काय नव्हता. आणि आता आपण आलोय तर हा नजारा तर बघावाच लागतोय. खतरनाक आहे विषय. तर थोडं थोडं पाणी पडतंय, त्याच्या माध्यमातून अगोदरच छान दिसतंय. आणि कसं आहे, नादच नाही करायचा, खतरनाक. हवा इथं दिलेलं आहे की मूर्ती शिल्पावर किंवा शिल्पावर चढू नये किंवा बसू नये अशा पद्धतीचं इथं वॉर्निंग दिलेली आहे लोकांना. कसं होतंय, अनेक लोक कुठून पण येतात, त्यांना ह्या ठिकाणचा वैभव त्या आणि इतिहास आहे हा. तर या ठिकाणी चुकीच्या पद्धतीचं कृत्य झालं नाही पाहिजे, हे पुरातत्व विभागाचं म्हणणं आहे एकंदरीत. हो का, हे जबरदस्त असा पूर्ण डोंगर आहे आणि त्यात अशी गुफा आणि असं कोरलेलं आहे. बघा ना, काय म्हणावं लागेल, कसली स्ट्रेंथ म्हणावं लागेल ह्या दगडामध्ये आणि काय ताकद म्हणावं लागेल. आणि कोरणाऱ्याचं काय म्हणजे काय त्याला बोलायला शब्दच नाही की राव. आजकालचे इंजिनियर पण फिके पडतील ना, AI पण फिके पडेल. अशा पद्धतीचं हे देखणं रूप पुढं कोरीव काम खरंच मनाला अगदी प्रसन्न पावतोय बाबा. नाद नाही करायचं भाऊ. आता काय काय ठिकाणी अशा इथं सोंड तुटलेली आहे, असं काय मध्यंतरी औरंगजेबाने इथं नुकसान केलेलं असावं, कारण की आमच्या भागामध्ये भुलेश्वर आहे, तिथलं बरंचसं नुकसान हे औरंगजेबाने केलेलं होतं. तर हिथलं पण असं असावं असं माझा अंदाज आहे. म्हणजे आपल्याला असं काही फिक्स काही सांगता येत नाही बरं का, पण एक अंदाज आहे. हो का, कसं पाणी टिपकतंय, कुठनं टिपकतंय, काय टिपकतंय, नाद नाही करायचा, विषयच नाही. हे महाराष्ट्राचा इतिहास आहे भाऊ, कसं आहे देखणं रूप हे कुठंच पाहायला भेटणार नाही, फक्त माझ्या महाराष्ट्रात. तर त्यामुळं मित्रांनो एक जय महाराष्ट्र ठोकावंच लागतोय. तर आपण सगळ्यांनी जय महाराष्ट्र लिहावं लागतंय कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही कोण कोण या ठिकाणी येऊन गेलाय हे पण आपल्याला सांगावं लागतंय. कसं आहे कसं आहे आजच्या इंजिनिअरिंगला असं येईल का? नाद नाही करायचा. जबरदस्त हस्तकला ही. हे हाताने कोरलेलं आहे, मशीन नाही. आजकाल CNC कटिंगवर पण एवढं प्रॉपर काम होत नाही. हे तर कसं झालंय एकदम प्रॉपर काम, नाद नाही करायचा. कशी मोठी पिंड, हा हा जबरदस्त आहे. पूर्ण दगडामध्ये वन पीसमध्ये कोरीव काम आहे.
के हो
अशा पद्धतीची मोठी
नि मला वाइड एंगल कति आउनु?
शिवलिंग आहे.
है।
जबरदस्त विषय. कसा आहे नजारा हिव भाऊ. महाराष्ट्र आहे महाराष्ट्र, नाद नाही करायचा. महाराष्ट्राचा नादच कुठंच करायचा नाही. जबरदस्त, एक से बडकर एक. अशा पद्धतीचे रेखीव कोरीव काम. कसा दिसतंय नजारा, एक नंबर विषय हो का. आता इकडं आपण बॅक साईडला जातोय. हे तर खतरनाकच विषय हो का. कसं आहे हे नाथखोळा विषय. हे पर्यटकाच्या दृष्टिकोनातून एक जबरदस्त व्ह्यू आहे हा. आणि परदेशातून पर्यटक या ठिकाणी येतात. अशा पद्धतीचा हा व्ह्यू आहे. अनेक प्रकारच्या मूर्ती इथं भंग पावल्यात, परंतु अतिशय मजबूतीचा अजून सुद्धा हे काम आहे संपूर्ण. कसा आहे विषय, कसा आहे व्ह्यू नाथखोळा.